सेवा आश्रम विद्यालयात फी थकबाकीमुळे विद्यार्थ्यांना परीक्षा नाकारले. बोईसर येथील सेवा आश्रम विद्यालय बोईसर इंग्रजी माध्यम शाळेच्या धक्कादायक प्रकार समोर आला आहे. शाळेची फी न भरल्याच्या कारणावरून तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेला बसू देण्यात आलं नाही. पालकांच्या म्हणण्यानुसार अनेकांनी काही फी भरली तर काहींनी फी भरण्यासाठी मुदतवाढ मागितली होते. मात्र शाळा प्रशासनानं कोणतीही सूट न देता थेट विद्यार्थ्यांना वर्गात बसू दिले, मात्र त्यांना पेपर देण्यात आला नाही. या निर्णयामुळे लहान मुलांवर मानसिक ताण निर्माण झाल्याची भावना पालकांमध्ये व्यक्त होत असून शिक्षण हक्क कायद्याचे उल्लंघन होत असल्याचा आरोपही करण्यात येत आहे. शाळेवर सध्या प्रशासक नियुक्त असून प्रशासक उमरे यांना या बाबतीत विचारले असता मी कामात आहे, नंतर शाळेतील मुख्याध्यापकाला विचारतो असे बोलत फोन कट केला. सदर प्रशासकांना कोणत्याही प्रकारचा अधिकार दिला नसताना शाळेत प्रत्येक गोष्टीत ढवळाढवळ करत शिक्षकांवर दबाव आणण्याचा प्रयत्न नेहमीच यांच्याकडून करण्यात येतो. यावेळेसही पूर्ण फी न भरल्यास विद्यार्थ्यांना परीक्षेत बसू देऊ नये असा आदेश प्राथमिक इंग्रजी माध्यमाच्या मुख्याध्यापकांना देण्यात आल्याने बऱ्याच विद्यार्थ्यांना परीक्षेस बसू दिले नाही. याबाबतीत प्राथमिकचे शिक्षण अधिकारी ह्या रजेवर असल्याने सध्या पदभार हा शिक्षण अधिकारी अशोक पाटील यांच्याकडे आहे. मात्र त्यांना याबाबत कॉल केला असता गट शिक्षण अधिकारी यांच्याशी बोला असे बोलून जबाबदारी झटकण्याचे काम केले. शाळेत सध्या प्रशासक असून प्रशासकाला कोणत्याही प्रकारचे अधिकार दिले नसताना त्यांच्याकडून शाळेतील विद्यार्थ्यांना मोठा त्रास दिला जात आहे. परीक्षेला वंचित ठेवणाऱ्या या शाळेवर कारवाई करण्याची मागणी पालकांकडून केली जात आहे. मात्र शिक्षण अधिकारी जबाबदारी झटकत मोकळे झाले असून याबाबतीत शिक्षण मंत्री यांनी दखल घ्यावी आणि शिक्षण अधिकारी, मुख्याध्यापक, प्रशासक यांच्यावर कारवाई करण्याची मागणी यावेळी पालकांकडून करण्यात आली आहे.